pinga girls केला वल्लरीचा मेकओव्हर, प्रेरणाला दिलं सरप्राईज. pinga girls मिळून वल्लरीचा मेकओव्हर केला आहे. साडी नेसणारी वल्लरी आता सलवार सूट घालत आहे. तर यावर प्रेरणाने pinga गर्ल्सवर नाराजगी व्यक्त केली आहे. तुम्ही मेकओव्हर केला पण मला का नाही सांगितलं? यावर श्वेताने तिला उत्तर दिलं आहे की जर आम्ही तुला सांगितलं असतं तर तुला सरप्राईज मिळालंच नसतं.
काय प्रकार आहे? सलवार सूट वगैरे छान दिसतेस गो.
Thank you बरं का. हे या सगळ्यांनी मिळून मला मेकओव्हर केलंय ना.
काय हो, एवढा मेकओव्हर केलात आपल्या वल्लरीचा, मी यायची वाट बघता आली नाही तुम्हाला? बरं वाट बघितली नाही ते तर जाऊच दे, साधा व्हिडिओ कॉल नाही करता आला तुम्हाला?
वा, व्हिडिओ कॉलसाठी नेटवर्क असतं का तुझ्याकडे?
हा.
म्हणून म्हटलं सरप्राईजच देऊन टाकू आता.
तेही आहेच म्हणा. ए पण खूप आवड.
तुम्हाला वल्लरीचा हा लुक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.